रामपूर येथे पहाटे घराला भीषण आग लागल्याची घटना घडली असून यामध्ये मोठ्या प्रमाणात कापसासह घराचे व संसार उपयोगी वस्तूंचे नुकसान झाले आहे. गेवराई तालुक्यातील रामपूर येथे आज पहाटेच्या दरम्यान घराला भीषण आग लागली. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अंकुश जगदीश मस्के असे त्या घरमालकाचे नाव आहे. शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर शेतकरी हे बागायतदार शेतकरी असून घरामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस साठवून ठेवलेले असल्याचे देखील सांगण्यात आले आहे. सदर घटना घडताच तात्काळ गेवराई येथील अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते. सदर आग आणि घटना आज बुधवार दिनांक तीन एप्रिल रोजी पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान आग लागली होती. या सदर आगीमध्ये शेतकऱ्याचे सुमारे साडेतीनशे क्विंटल कापूस जळून खाक झाल्याची माहिती देण्यात आली आहे. सदर घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र घरामध्ये साठवून ठेवलेल्या कापसाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच घरातील संसारोपयोगी वस्तू जळून खाक झाले आहे. तात्काळ घटनास्थळी अग्निशामक दलाला माहिती देताच घटनास्थळी अग्निशामक दल पाचारण करण्यात आले. यावेळी सदरील आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते.